विनंती आपल्याला आहे समरे माझी आपल्याला विनंती फक्त मला दोन मिनटं पाहिजे त्याचं कारण सांगतो नाही त्यांना सांगतो मला दोन मिनटं आपण मला मुंबईला बोलवलं आलेलं आहे तुमच्या आमदाराला आहे तुमच्या किल्लेश्वरच्या आमदाराला छत्रपती शिवरायांना वंदन करायला वंदन माझ्या राजाला छत्रपती शिवरायाला एक पनवती घ्यायला हवी रे मी आपली एवढीच पनवणी आहे ही निवडणूक अपक्ष लढलोय आपण जिंकलेलो आहे तुमच्या आशीर्वादा मी आपली एवढी परवानगी घेतो आहे जे काही सरकार आता प्रस्थापित होईल त्या सरकारला मी सांगायला चाललो आहे वर्ष झाले आजोपर्यंत किल्लेश्वरीला लाल दिवा मिळालेला नाही <प्रेणाग> मी ना। सांगायला चाललो आहे मी सांगायला चाललो आहे मी सांगायला चाललो आहे तुमच्या साक्षीने लाल दिवा घेतल्याशिवाय पाऊल टाकला पाहिजे आपली परवानगी आहे का आपली परवानगी आहे का मी आपल्या आहे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये किल्ले शुनल्याची हान पान शान कमी होणार नाही आता मला आपण सांगता करा पुन्हा एकदा आपण विरोध करू आता मला मुंबईचं विषय निघू द्या आपली परवानगी आहे तुम्हाला सांगू तुम्हाला सांगू तुम्हाला सांगू तुम्हाला सांगतो तुमच्या चरणावर माझा दंडवत माझा नमस्कार साध्याणसा साध्या, साध्या, संभाली राजा न <laughs> <laughs> मी तिथे चप्पल सोडली माझी रामदेवता देवता बाळा मातेच्या दरम्यान मुंबई आल्यानंतर त्याच मातेच दर्शन घेऊन पुन्हा पाच अंतर काय